येणाऱ्या हव्याचं वातावरण बदलत असते. पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि स्वतःभोवती फिरता फिरता ती कोणाभोवती फिरते? सूर्याभोवती फिरते. म्हणजे सौरमंडळ जे आहे, त्याच प्रकारे हे जे दक्षिण आणि उत्तर जे ध्रुव आहे, दोन याच्यामध्ये आपल्या राशी आहे, कर्क राशी आणि मकर राशीमध्ये प्रवेश करतो की नाही? सूर्य कर्क राशीतून मकर राशी येतो आणि मकर राशीतून मग आपल्याला कधी कधी सूर्य इकडून जाण्या उगवताना दिसतो. आणि म्हणजे हे जे सौरमंडल आहे हे लाखो वर्षापासून असंच आहे आणि असंच राहणार आहे, त्यात काही बदल नाही. पण मानवी जीवनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुखसोयीसाठी वापरणारा दोहन जे सुरू आहे, या दोहनामुळे काय झालं की अति वापर. आपल्याला माहिती आहे की नागपूर किंवा आपल्या गावामध्ये काही वर्षापूर्वी एखादा व्यक्ती, म्हणजे 15-20 वर्षापूर्वी एखादा माणूस बुलेट घेऊन आला किंवा एखादी गाडी घेऊन आला तर सगळं गाव काय व्हायचं? गोळा व्हायचं, पाहायचं गाडी कशी आहे. म्हणजे गाडीचा आवाज जरी गावात आला आजच्या 30 किंवा 35 वर्षापूर्वी तर लोकांना त्याचं कौतुक होतं. म्हणजे मारुती गाडी जेव्हा निघाली भारतामध्ये, मारुती गाडी आली, छोटीशी गाडी होती. ज्यावेळेस मारुती गाडी आली तर सगळ्यांना त्या गाडीचं कौतुक होतं. दोनच गाड्या होत्या. कोणत्या गाड्या होत्या भारतामध्ये? एक अँबॅसेडर वापरली जायची आणि एक फॅट गाडी. आता किती प्रकारच्या कार आहे? आता मर्सिडीज आली, त्याच्यानंतर टोयोटोच्या गाड्या आल्या. म्हणजे एका नाही, लाख लाख कोटी कोटी रुपयाच्या गाड्या आपल्या शहरामध्ये आल्या, आपल्या गावामध्ये आल्या. म्हणजे हे आलं की चला दुसरीकडे वावर विकलं तर कोणती गाडी घेते? BMW काय जे काही वावर वावर आहे तो वावर आहे म्हणतात ना. पण आता काय राहिलं? वावर विकलं का पहिले काय घेतो?